दुष्काळाचं नाव जरी काढलं तर अंगावर काटा येतो अशी परिस्थिती मराठवाड्यात झाली होती. यानंतर यंदा चांगला पाऊस झाला, पिकंही जोमात आली. मात्र काल झालेल्या अवकाळी पाऊस, गारपीट व वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ, पाथरी, गंगाखेड आणि परभणी तालुक्यात काल जोरदार अवकाळी पाऊस, गारा, वादळी वारे सुटले. यामुळे हजारो हेक्टरवर घेतलेली गहू, ज्वारी, हरभरा आणि मका या पिकांबरोबरच आंबा, मोसंबी आदी फळपिकांचंही मोठं नुकसान झालंय. विशेष म्हणजे गहू, ज्वारी, हरभरा काढणीला आला होता. काही शेतकऱ्यांनी हे पीक काढलीही होती. मात्र कालच्या अवकाळी पावसाने या सर्व पिकांचं मोठं नुकसान केलंय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय आणि शासनाच्या मदतीकडे अपेक्षेने बघू लागलाय.
ग- काल दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास अचानकच आभाळ येऊन अ, सोसाट्याचे वारं, गारा, विजेचा कडकडाट याच्यासह पाऊस पडला आहे. गेल्या दोन वर्षाच्या दुष्काळानंतर यावर्षी प्रथमच चांगली सुगी आली होती. सुगी तोंडाला घास आलेला ह्या गाराने हिसकावून गेला आणि शेतकरी वर्ग आर्थिक अडचणीमध्ये सापडला.
मागच्या दोन वर्षापासून आमच्या शेतीमध्ये ह्या इलाक्यात काहीच पिकलेलं नव्हतं. यावर्षी चांगली सुगी होती जवळपास म्हणता येईल, पण काल चार साडेचार वाजता एवढं भरमसाठ गारा पाऊस, एवढं नुकसान झालं आमच्या शेतीचं. इथं एवढं भयंकर म्हणजे शेतकरी कुठं राहिलाच नाही इथं काही, कारण आता गहू, ज्वाऱ्या हे सगळं कापूस हे सगळं धान चांगल्या पद्धतीनं होतं बघा, पण यावर्षी कालच्या पावसानं काहीच राहिलं नाही आणि गहू पूर्ण असा साफसैल झालेला आहे. त्याच्यानंतर ज्वारी पूर्ण अशी साफसैल झाली, कणसं तुटू तुटू पडले तर गारायनं, आणि जनावरांच्या चाऱ्याचा असा एवढा बिकट प्रश्न निर्माण झाला आमचा आता. आणि शासनानं कुठली दखल घेतली नाही किंवा कोणी आम्हाला विचारायला आलं नाही. कालपासून, काल साडेचार वाजल्यापासून आम्हाला कुठला शासकीय अधिकारी आला नाही किंवा आमच्या गावचा तलाठी, ग्रामसेवक किंवा कुठलाही शासकीय कर्मचारी येऊन आम्हाला भेटलेला देखील नाही.
हं, साहेब, आता हे वैरणीचं अवघड झालं, कारण जनावर दहा बारा जनावर आहेत. मुदाम जनावरामुळे वैरण पेरली तर हे क- वैरणीचा खलास झाला. आता हे जनावराला टाकायचं काय? चाऱ्याचं आता महत्व अवघड झालेलं आहे. ही ज्वारी गेली, हे गहू गेले, ही मका पेरलेली, ही आता नगदीचा चारा गेला. आता ह्या जनावराचं करायचं काय? आपण पडे हे समजा सत्यानाश करून टाकला. आधीच तर दोन वर्ष झालं हे काही पिकलं नाही, कस तरी हे ह्या वर्षी कस तरी आलेले, तर ह्या वर्षात ह्या पावसानं आणि गारानं चक घालून टाकले. हे आता करायचं कसं? हे आपण पडे.